महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8 मधील चौडेश्वरी मंगल कार्यालय येथील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची घटना गुरुवारी सकाळच्या सत्रात घडली.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8 मधील चौडेश्वरी मंगल कार्यालयातील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची घटना गुरुवारी सकाळच्या सत्रात घडली. मशीनमध्ये अडचण निर्माण झाल्यामुळं मतदान प्रक्रिया काही काळासाठी थांबवावी लागली. त्यामुळं मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रतीक्षा करावी लागली. या प्रकारामुळं मतदानासाठी आलेल्या मतदारांमध्ये काही प्रमाणात नाराजी व्यक्त झाली. घटनेची माहिती मिळताच संबंधित यंत्रणेकडून तात्काळ दुरुस्तीची कार्यवाही करण्यात आली. तांत्रिक बिघाड दूर केल्यानंतर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीतपणे सुरू करण्यात आली. याबाबत उमेदवार प्रवीण दर्गो पाटील यांनी प्रतिक्रिया देताना अशा तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी प्रशासनानं अधिक दक्षता घ्यावी अशी मागणी केली.
आज फिरत आहे तर 50 बूथमध्ये सगळीकडे गेलो तर उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे. मतदानाचा टक्का वाढेल असं मला या ठिकाणी वाटतं व काही त्रुटी या ठिकाणी मला सांगायचे आहेत. मतदान यादीमध्ये 4 पान एक वेगळ्या भागात आहेत आणि दुसरे बाकीचे पान वेगळ्या भागात, म्हणजे मतदाराचा पूर्ण विस्कळीत या ठिकाणी झालेला आहे. तर तुम्ही बघितला तर मतदान करताना कित्येक ठिकाणी तर त्यांची मतदार केंद्राची त्या ठिकाणी स्थिती वाईट, म्हणजे मतदान केंद्र कुठं आहे हे सुद्धा लोकांना माहीत नाही आहे. ते बाँड्रीवरचे जे मतदार आहेत ते तर दुसऱ्या दुसऱ्या प्रभागात गेले आहेत. अनेक ठिकाणी अनेक अडचणी या ठिकाणी उद्भवत आहेत, तरी लोकांनी आपला प्रतिसाद या ठिकाणी चांगला देऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन आपला स्लिप घेऊन त्या त्या ठिकाणी जाऊन मतदारांनी तो मतदान करण्याचा या ठिकाणी ठाम या ठिकाणी हे केलेलं आहे.
तर उमेदवारांचे प्रतिनिधी गुरुनाथ निंबाळे यांनी ईव्हीएममधील बिघाडामुळं मतदारांची गैरसोय झाल्याची माहिती दिली.
मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रवीणजी काशीनाथ दर्गो पाटील यांचा उमेदवार प्रतिनिधी म्हणून आहे. या ठिकाणी शुक्रवार पेठमध्ये चौडेश्वरी मंगल कार्यालय या ठिकाणी बूथ क्रमांक 47 आहे. त्या EVM मशीनच्या तांत्रिक अडचणीमुळं गेल्या 2.5 तास झाले EVM machine बंद आहे. काही मतदार वैतागून घरी परत जात असतात. यामुळं मतदारांनी या निवडणूक अधिकारी आणि या कर्मचाऱ्याचा निषेध केलेला आहे. मी या ठिकाणी जो सोलापूरचे महापालिकेचे निवडणूक अधिकारी आहेत यांना विनंती करतो की आम्हाला जो 2.5 तास वाया गेलेला आहे, यांना 5:30च्या नंतरनं जो आमचे जर मतदार आलेत तर आम्हाला 2.5 तास वाढवून मिळायला पाहिजे.
दरम्यान सध्या परिस्थिती नियंत्रणात असून मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली.